महिला व नवजात शिशु रुग्णालयामुळे मिरज शहराच्या वैभवात भर पडेल. नागरिकांना आरोग्य, शिक्षण, शेती, पाणी, वीज इत्यादी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असे प्रतिपादन कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज येथे केले. मिरज येथे 100 खाटांच्या महिला व नवजात शिशु रुग्णालयाचे भूमिपूजन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार संजय पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नणंदकर, जिल्हा शल्यचिकित्सक विक्रमसिंह कदम, महानगरपालिका उपायुक्त स्मृती पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, माजी नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद यांच्यासह रुग्णालयातील अधिकारी, डॉक्टर, कर्मचारी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत मिरज येथे 100 खाटांचे महिला व नवजात शिशु रुग्णालय बांधकाम करण्यास 46 कोटी 73 लाख इतक्या रकमेस प्रशासकीय मान्यता प्राप्त आहे. उर्वरित सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठीही आवश्यक निधी देऊ. ग्रामीण व शहरी भागातील महिला व नवजात शिशूंना याचा लाभ होणार आहे. त्यामुळे हे रुग्णालय लवकरात लवकर उभे करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते महसूल विभागाकडून आरोग्य विभागास रुग्णालयासाठी जागा हस्तांतरित केल्याची कागदपत्रे देण्यात आली.
शहरामध्ये एक अत्याधुनिक असं महिला आणि शिशु रुग्णालयाचं इथं पायाभरणी समारंभ झाला.
महिला आणि शिशु
त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले काका असतील, डीन असतील, आयुक्त असतील, त्यामध्ये आपले शिवसाहेब असतील, सिव्हिल सर्जन असतील, आपल्या कलेक्टर साहेब असतील, हे सगळे आम्ही सगळे उपस्थित राहिलो.
सिव्हिल सर्जन, कलेक्टर साहेब.
आणि पेंडिंग पडलेला एक विषय होता की तो ताबडतोब मागे लागावा, काय टेक्निकल अडचण होत्या, पण 15 दिवसाच्या आत आम्ही ह्या सगळ्या टेक्निकल अडचण दूर करून आज आम्ही महसूलची जागा ही आम्ही सिव्हिल सर्जन आणि आरोग्य विभाग याच्याकडे आम्ही सुपूर्त केली, त्यांच्या नावे सुपूर्त केली. पहिली 20 गुंठ दिलेली होती, आता आम्ही 29 गुंठ त्यांना जागा आम्ही दिलेली आहे. 24 गुंठ ना,
नाही, सगळी मिळून 51 गुंठे आहे, 52 गुंठे.
52 गुंठ सगळी मिळून जागा दिलेली आहे. आणि ह्या हॉस्पिटलला जवळजवळ 46 कोटी 73 लाख रुपये मंजूर आहे.
कलेक्टर साहेब घ्या.
त्यामुळे हे स्ट्रक्चर ताबडतोब तयार होईल आणि शहराच्या सेंटरला तयार होते.
पुढे पुढे
आणि मला एक सांगायचं की मध्ये काही लोक म्हणत होते की पण आम्ही नगरपालिकेची जुनी जी ऐतिहासिक बिल्डिंग आहे त्याला आम्ही टच करत नाही आहे.
कदम साहेब.
आणि दुसरी गोष्ट आहे की जे साईडनं जे मार्केट आहे ते मार्केटला आम्ही त्यालाही टच करत नाही आहे, ते तसाच ठेवतोय. त्यांना कुठेही डिस्टर्ब न करता आम्ही मध्ये ही हॉस्पिटल उभा करतोय. नगरपालिकेचं जे हॉस्पिटल आहे ते बिल्डिंगमध्ये आहे, त्यांच्या जुन्या बिल्डिंगमध्ये ते तसं राहणार आहे, त्यांनाही आम्ही टच करत नाही आहे. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित स्ट्रक्चर असून बाहेरून दिसणारं जे ऐतिहासिक स्ट्रक्चर तसंच ठेवून आम्ही मध्ये हे हॉस्पिटल आम्ही उभा करतोय. त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध आहे. पुढं बांधकाम झाल्यानंतर जो निधी लागणार आहे त्याची उपलब्ध आम्ही करून देऊ आणि तातडीने हे हॉस्पिटल जनतेसाठी कसं उपयोगी ताबडतोब पडेल त्यासाठी आमचा सगळ्याचा प्रयत्न असणार. धन्यवाद.